SINDHUDURG जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SINDHUDURG चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. SINDHUDURG चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती वीस वर्षापासून बंद होती. शासनाने ती भरती एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू केली. मात्र संच मान्यतेचे निकष दाखवून शिक्षण संचालक पुणे यांनी सदर भरती अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक काढून भरती बंद केली. त्या निषेधार्थ मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर सदर परिपत्रकाची होळी करत SINDHUDURG जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे होळी करण्यात आली. तसेच याबाबत निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा, SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा अठ्ठावीस मेचा शासन निर्णय रद्द करा, रद्द करा, अठ्ठावीस मेचा पत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा, अठ्ठावीस मेचा पत्रक रद्द करा, रद्द करा, अठ्ठावीस मेचा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजेच राज्यस्तर राज्यभर आज साडेबारा वाजता जो एक शासन निर्णयाने म्हणजेच अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी जो आदेश काढला शिक्षकेतर भरती बंदीचा, मुळात बांधवांनो एक लक्षात घ्या की गेल्या दोन हजार पाच सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत आपली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पूर्णतः भरती बंद होती. या संदर्भात वारंवार आमच्या राज्य महामंडळाने निवेदने देऊन, आंदोलने करून, भव्य मोर्चे काढून त्याला दाद मिळालेली नसताना उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेसंदर्भात जो आपल्याला शासन निर्णय लागू झाला, एप्रिलमध्ये आपली शासनाने शिक्षकेतर भरती चालू केली, परंतु अठ्ठावीस मे रोजी शिक्षण संचालक यांनी सदर भरतीला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो वीस वर्ष अन्याय करत आलेला आहे शासन, तोच अन्याय आज परत शासनाने आपल्यावर चालू केलेला आहे. ज्या अर्थी उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू करावी, शासनाने आदेश देऊन भरती चालू झालेली आहे, परंतु शिक्षण संचालकाने आपली मनमानी करून आपला स्वतःचा अधिकार वापरून पूर्णतः महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकेतरांवर परत गंडांतर आणलेला आहे. आज प्रत्येक शाळेमध्ये जर आज विचार केला आपण तर महाराष्ट्र राज्यामध्ये दहा वर्षापूर्वी आपली अडीच लाखाच्या बाहेर संख्या होती, सभासद संख्या होती.
आज आपण जेमतेम साठ ते पासष्ट हजार फक्त शिक्षकेतर कर्मचारी राज्यामध्ये उरलेला आहोत. बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी कामाच्या ताणामुळे मृत्युमुखी पावलेले आहेत, परंतु शासनाने त्याची कुठेही दखल घेतलेली नाही आहे. आजपर्यंत आपण लोक सांगत होती की फक्त काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी हे बंद पाडलेलं आहे, परंतु भाजपकडे कर्मचाऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता की आज ना उद्या हे कर्मचाऱ्यांच्या बाजूला शासन असेल, परंतु या शासनाने सुद्धा त्या पूर्वीच्या शासनापेक्षाही अरेरावी करून पूर्णतः भरती बंद केलेली आहे. आज बऱ्याचसा आज आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडत आहे. दिवसभर शाळेत काम करून सुद्धा कामं आटपत नाहीत. शासनाचा आदेश येतो की भरती चालू करा, कामं हे पाठवा ते पाठवा, जी आर येतो हे माहिती द्या. शाळेत कर्मचारी नसताना सुद्धा आज आम्हाला अहोरात्रपणे काम करावे लागत आहे. खरं तर शासनाने जो जी आर काढला होता त्या जी आरला खरा पहिला विरोध संस्था चालकांनी आणि मुख्याध्यापक संघाने केला पाहिजे होता, परंतु तसं महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही दिसत नाही. जेमतेम इथं काय दिसतं आज महाराष्ट्र राज्यामध्ये तर टीडीएफ म्हणजे अध्यापक संघ आणि कास्टाईब संघटनाच फक्त आपल्या बाजूला उभी राहू शकते. अध्यापक संघ हा कायमस्वरूपी आपल्या बाजूलाच आहे, कायमस्वरूपी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आज इथं सुद्धा आपल्याला कास्टाईब संघटनेच्या माध्यमातून जाधव सर सचिव आहेत, त्यांनी सुद्धा इथं पाठिंबा दिलेला आहे. खरं म्हणजे आज राज्यभर आंदोलन होत असताना पंचवीस अठ्ठावीस मेच्या जो शासन निर्णय आहे, पत्रक आहे, त्या पत्रकाची होळी आज आपण इथं करणार आहोत आणि शासनाचा इथं जाहीर निषेध आपण व्यक्त करत आहोत. आज इथं निषेध व्यक्त करत असताना सर्वांनी हात उंच करून शासनाचा निषेध व्यक्त करायचा आहे आणि त्यानंतर आपण इथं या अठ्ठावीस मेच्या परिपत्रकाची होळी करून सन्माननीय शिक्षण माध्यमिक सॉरी शिक्षणाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांना आपण मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत त्यांच्यामार्फत, तेव्हा आपण त्यांना निवेदन द्यायला जायचं आहे. आज या ठिकाणी आपल्याला पत्रकार बांधवांनी सुद्धा सकाळपासून आपल्याला सहकार्य केलेलं आहे. पत्रकार बांधवांचं आपल्याला कायमस्वरूपी कायमच आपल्याला सहकार्य असतं. त्याचबरोबर पोलीस बांधवांचं सुद्धा आपण जेव्हा जेव्हा आंदोलन करतो, मोर्चा काढतो, तेव्हा आपल्याला पोलीस बांधवांचं सुद्धा सहकार्य चांगल्या प्रकारे लागतो. पोलीस दादा, हा अन्याय आमच्यावर नाही आहे, आम्ही तरी साधारण थोपटात आहोत, तुम्हाला चुलीत घातलेला आहे शासनाने. पूर्वी तुमची आमच्या जिल्ह्यामध्ये पोलिसांची संख्या प्रचंड होती, आज त्याच्यात कमी आहे. त्याच्यामुळे आमच्यासारखीच दशा तुमची आहे, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर आम्ही आहोत, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आज या ठिकाणी आपण या शासनाच्या आदेशाची होळी करूया आणि शासनाचा जाहीर निषेध करूया.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C, non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.